कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मागील चार दिवसांपासून सतत सुरू असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या अनेक भागात पावसाने हाहाकार माजवला आहे. काल संध्याकाळपासून खेड येथील जगबुडी नदी ही इशारा पातळीवरून वाहत आहे, तर राजापूर अर्जुना नदी व कोदवली नदीनेही काल रात्रीपासून इशारा पातळी ओलांडली आहे. आज सकाळपासून राजापूरच्या कोदवली नदीचे पाणी राजापूर बाजारपेठेत शिरू लागले आहे. काही वेळातच राजापूर बाजारपेठेला पुराने वेढा घातला असून व्यापारी यांनी आपले साहित्य सुरक्षित स्थळी हलवण्यात सुरुवात केली आहे. राजापूर नगर परिषद व तालुका प्रशासन तसेच जिल्हा प्रशासनाने नागरिकांना खबरदारी घेण्याचे आवाहन केले आहे.
ती आता कसं आहे की कोदवली नदी जे राजापूर शहराच्या बाजूने वाहत आहे ते अ, इशारा पातळीच्या वर गेली आहे. सहा पॉईंट एक मीटर अ, आता सध्याची पातळी नदीची आहे. त्यामुळे शहरामध्ये जसं तुम्ही बघत आहे की इथे काही प्रमाणात पाणी शिरलेलं आहे. तर त्या अनुषंगाने नगर परिषदच्या मार्फत लोकांना वारंवार आम्ही आवाहन करत आहे की तिथून त्यांनी स्थलांतर व्हावे. जे बाजारपेठचे लोक आहे ते अ, अ, खाली ज्यांची दुकान वगैरे गाळे असतात ते वरती शिफ्ट झाले आहे. तसेच सगळे आपदा मित्र आमचे अलर्टवर आहे, पोलीस यंत्रणा आहे, नगर परिषदचे लोक सुद्धा इथे पेट्रोलिंग करत आहे. बॅरिकेडिंग करून आम्ही रस्ता बंद केले आहे आणि होमगार्ड्स सुद्धा लावायला सांगितले आहे. तर अशी प्रशासन मार्फत तयारी आहे आणि कुण्याही लोकांना काही जीवितहानी, काही मालमत्तेची हानी होणार नाही तसं आम्ही काळजी घेतो आहे. आमचे जे हेल्पलाईन नंबर सुद्धा कार्यरत आहे, ट्वेंटी फोर सेवन सर्व स्टाफ आमचा हेडक्वार्टर्सला आहे. कोणीही लोकांना काही प्रॉब्लेम झाली तर प्रशासन मुस्तैद आहे आणि सर्व कशीही परिस्थिती येणार तर त्यासाठी आम्ही तयार आहे. ते प्रशासन स्तरावर बाब चालू आहे. आम्ही प्रायोरिटीने त्यांचा विषय पुढे घेतला आहे आणि वेळेवर ते पण मार्ग त्याचा पण निघेल, परंतु तोपर्यंत तात्पुरता, कारण की आता रेड अलर्टची स्थिती तालुक्यामध्ये, डिस्ट्रिक्टमध्ये आहे, तर त्या परिस्थितीमध्ये तात्पुरतं स्थलांतर त्यांच्या गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आम्ही ते काम त्या अ, जे दरड प्रवण स्थळ आहे आणि वाडी आहे त्यांच्यासाठी ते चालू आहे आमच्याकडे.